सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रामदास कदम आणि योगेश कदम यांच्या उपस्थितीत खाडीपट्टा विभागातील उबाठा गटातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश. शिवसेना नेते रामदास कदम व राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या उपस्थितीमध्ये खाडीपट्टा विभागातील उबाठा गटातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. खेडमध्ये झालेल्या या पक्षप्रवेशावेळी अनेक पदाधिकाऱ्यांची यावेळी वेगवेगळ्या पदांवरून नेमणूक करण्यात आली. या पक्षप्रवेशावेळी खाडीपट्टा विभागातील अल्पसंख्याक समाजाच्या अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. खाडीपट्टा विभागाला कोणताही विकास निधी कमी पडणार नाही, तसेच खाडीपट्ट्याचा विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, असे प्रतिपादन शिवसेना नेते रामदास कदम यांनी यावेळी केलं. यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम म्हणाले की, माझ्या खात्यामधील जास्तीत जास्त निधी या खाडीपट्टामधील विकास कामांना दिला जाईल, असे प्रतिपादन यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिलं. या पक्षप्रवेश सोहळ्याला मोठ्या संख्येने ग्रामीण व शहरी भागातील नागरिक उपस्थित होते.